Sanej Ayurvedic food supplement and medicine.
वाहनांची तोडफोड करणाऱ्यांची येरवडा पोलिसांनी काढली धिंड. भर रस्त्याने जाणाऱ्यांना गाड्या थांबवून त्यांच्या काचा फोडणाऱ्या 5 जणांना येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी ज्या भागात दहशत माजवली होती त्याच ठिकाणी येरवडा पोलिसांनी त्यांची धिंड काढून पोलीस गुन्हेगारांना सोडणार नाही असा संदेश दिलाय. सचिन काकासाहेब कांबळे वयवर्ष 20, अहमद हनीफ शेख वयवर्ष 20, अमन मौला पिंजारी वयवर्ष 19, अझर आरिफ सय्यद वयवर्ष 19, इब्राहिम तय्यब बाशोयोब वयवर्ष 20, सर्व राहणार आंबेडकर नगर येरवडा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत रणजित अंगद पांडे वयवर्ष 40 राहणार मुंडवा यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ते 20 ऑगस्ट रोजी पहाटे 4:30 वाजता आपल्या बहिणीला एअरपोर्टला सोडून घरी जात होते. आंबेडकर चौकात बऱ्याच गाड्या थांबल्या असल्याने त्यांना ही कार थांबवावी लागली. अचानक काही जण समोरून आले व त्यांनी फिर्यादी यांच्या गाडीसमोर येऊन आरडाओरडा करून त्यांच्या कारच्या पुढील काचेवर मारल्याने काच फुटली. या प्रकाराने घाबरून ते कार तशीच पुढे घेऊन गेले व त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून माहिती दिली. या टोळ भैरवांनी संतोष भालचंद्र जाधव यांच्याही कारची काच फोडली होती. येरवडा पोलिसांनी तपास करून 5 जणांना अटक केली. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी रात्री आंबेडकर नगर तसेच घटनास्थळी पोलीस या आरोपींना बंदोबस्तात घेऊन गेले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके व त्यांचे सहकारी यांनी दहशत माजवणाऱ्या व गुन्हेगारांना हातात बेड्या घालून परिसरात नेले. गुन्हेगार मान खाली घालून पोलिसांच्या बरोबर जात होते. गुन्हेगार कितीही मोठा असला तरी पोलिसांपुढे त्यांचं काही चालणार नाही असा संदेश पोलिसांनी आंबेडकर नगरवासियांना दिलाय.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.